नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची सुकी भाजी, ती पण हिरवी हिरवी मिरची टाकून बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकून घेऊया दोन पळ्या तेल. मी एक पळी टाकलेली आहे, आणखी एक तेलाच्या पळीने एक पळी तेल टाकत आहे. अशा दोन पळ्या तेल तुम्हाला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा टेबलस्पून मोहरी, अर्धा टेबलस्पून जिरे. त्यामध्ये लगेच टाकून घेऊया आपण एक कांदा आहे, मीडियम साईजचा कांदा मी चिरलेला आहे, तो टाकायचा आहे. त्याला छान असं लाल होईपर्यंत परतायचं आहे. कांदा थोडासा लाल झाल्यानंतर त्यानंतर त्यामध्ये मी एक पाच सात मिरच्या कट केलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या आहेत. त्याला पण लाल असं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपलं कांदा आणि मिरची छान अशी लाल झालेली आहे. आता त्यामध्ये टाकून घेऊया खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे चार एकत्र करून मी त्याची पेस्ट केलेली आहे मिक्सरमधनं, ते टाकूया. हे आपल्याला कांदा आणि मिरची भाजल्यानंतरच टाकायचं आहे, कारण ते पहिल्यांदा टाकल्यानंतर करपायची शक्यता असते. मस्त प्रकारे त्याला असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. साधारण इथं मी सहा बटाटे घेतलेले आहेत आणि ते उकडून त्याची साल काढून असे कट करून घेतलेले आहेत. आता आपण ते त्यामध्ये टाकूया. त्याआधी आपण त्यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद आणि याच टेबलस्पूनने दोन टेबलस्पून मीठ टाकणार आहोत. ते छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे छान प्रकारे परतल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया हे बटाटे जे आपण उकडून साल काढून कट करून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. जर तुम्हाला बारीक आवडत असेल तर बारीक करा त्याच्या फोडी. ते मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलांना पण डब्यासाठी देण्यासाठी खूप छान अशी भाजी आहे, लहान मुलांना खूप आवडते. तिखटही नसते जास्त. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर थोडंसं तुम्ही काळा मसाला किंवा लाल तिखट एक चमचा टाकू शकता. मस्तच वास तर खूप छान येत आहे. त्यामध्ये टाकून घेऊया थोडीशी कोथिंबीर. सुपर आपली ही बटाट्याची सुकी भाजी आणि झटपट अशी होणारी डब्यासाठी भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही बटाट्याची सुकी भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेत आहे.